अहमदनगर जिल्ह्यातील akole तालुक्यातील श्री लिंगेश्वर महादेव यात्रा ही राज्यात संगीत आखाडीच्या पारंपरिक परंपरेमुळे प्रसिद्ध आहे. यंदाही हा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लिंगेश्वर महाराज यात्रेनिमित्त गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. बँड, सनईचा ताफा, भजनी मंडळ, लेझिम यांच्या सहाय्यानं भगवान श्री लिंगेश्वराच्या प्रतिमेची मिरवणूक काढत शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी हजारो गावकरी व भाविक यात सहभागी झाले होते. तसेच या प्रसंगी आदिवासी कांबड नृत्य सादर करण्यात आलं. तसंच प्रसिद्ध अश्वनृत्य कार्यक्रम सुद्धा संपन्न झाला. महाराष्ट्रात प्रसिद्ध असणाऱ्या संगीत आखाडीचा कार्यक्रम रात्रभर सुरू होता. यावेळी रात्रभर विष्णुपुराण, रामायण, महाभारत यातील प्रसंग सादर करण्यात आले. यातील सर्व पात्र हे लिलाव पद्धतीनं घेण्यात आले होते. यावेळी आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसाद लिंगदेव येथे देण्यात आला. तर लेझिम स्पर्धेत कोठे बुद्रुक व म्हसवंडी गावचा संघ विजेता ठरलाय. ही संगीत आखाडी रात्रभर सुरू होती. Akole Timesसाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट.
अध्यक्ष, श्री लिंगेश्वर देवस्थान, लिंगदेव, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. आज आमच्या लिंगदेव गावी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, वर्ष प्रतिपदेच्या मुहूर्तावर अहमदनगर जिल्ह्यातील एक मोठी जंगी यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. ही यात्रा लिंगेश्वर महादेवाची अं, यात्रा वार्षिक यात्रा असते आणि या यात्रेच्या निमित्ताने लाखो भाविक, जवळजवळ पाच ते सात भाविक, सात लक्ष भाविक हे यात्रेला येत असतात. आणि हे यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे संगीत आखाडी, म्हणजे संगीत पोवाडा हा कार्यक्रम आमच्या या यात्रेमध्ये फार आगळा वेगळा अत्याधुनिक स्वरूपात सादर होत असतो. या आमच्या आखाडीमध्ये, पोवाड्यामध्ये रामायण, महाभारत, विष्णू पुराण यातील दृश्य या ठिकाणी सादर केली जातात आणि ही सर्व पात्र सादर करणारे लोक लिलाव घेऊन सादर करत असतात. म्हणजे ते संस्थेला पैसे देणार आणि म्हणून त्याला ते नाचायला मिळणार, सादर करायला मिळणार, अशी परिस्थिती आहे.
किती रुपयाचे लिलाव झाले आता?
या वर्षीचा आमचा हा लिलाव चौदा लाख त्र्याण्णव हजार सातशे रुपये, म्हणजे सुमारे पंधरा लाख इतका आमचा लिलाव झाला. आणि आज आम्हाला जवळजवळ वीस लाखापर्यंत देणगी मिळण्याची शक्यता आहे. आमचा देणगी काउंटर सारखा चालू आहे. हे जे पैसे मिळतात याचं कारण आमची देवस्थान संस्था ही अतिशय विकासात्मक, समाजाभिमुख अशा प्रकारचे कार्य करणारी तालुक्यातील सर्वात मोठी देवस्थान संस्था आहे. आणि आमच्या संस्थेला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रने इन्कम टॅक्स विभागाने ईटीजीचा दाखला दिलेला आहे. त्यामुळे जो देणगी देतो त्याला इन्कम टॅक्स मध्ये सवलत मिळत असते. तर अशा प्रकारच्या या यात्रेमध्ये जरी हिंदूंची या पोवाड्यामध्ये सोंग आहे तरी पण मुस्लिम, जैन, बौद्ध, आमच्या गावातले सर्व धर्मीय लोक या यात्रेमध्ये सहभागी होतात. अगदी आमचा राज मोहम्मद शेख हा सुद्धा रामाचं पात्र घेतो आणि आमचा देवराम आढाव बौद्ध हा सुद्धा वेताळाचं पात्र घेतो. म्हणजे अशा प्रकारची ही एक समाजाभिमुख, सर्व धर्मियांना सामावून घेणारी अशा प्रकारची ही आमची यात्रा आहे आणि त्यामुळे आमच्या यात्रेला खूप महत्व आलेलं आहे आणि त्यामुळे ही यात्रेला प्रचंड गर्दी असते.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.